PEN तालुक्यातील दुष्मी खारपाडा, खैरासवाडी, घोटे मालवाडी, बागवाडी, निफाडवाडी, माडबोन आणि भा खारची बावडी या ठिकाणी आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेत उपवनसंरक्षक अधिकारी अलिबाग यांच्या कार्यालयात धडक दिली आहे. राष्ट्रीय महामार्ग एन एच सहासष्ट ते घोटमाळवाडी खैरासवाडी हा गेल्या पन्नास वर्षापासून वनक्षेत्रात अस्तित्वात आणि टोपोशीटला नमूद असलेला रस्ता पूर्वा पूर्वापार वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केला. त्यामुळे आदिवासींची मोठी गैरसोय झाली आहे. आपत्तीच्या काळामध्ये ह्याच रस्त्यावरनं रुग्णवाहिका, अग्निशमक बंब हे गावापर्यंत पोहोचणं सहज शक्य होत असतं. तसंच गावाला उन्हाळ्यामध्ये ह्याच रस्त्याद्वारे पाणीपुरवठा करणारे टँकर सुद्धा येत असतात. पण आता वनाधिकाऱ्यांनी हा रस्ता खोदून बंद केलाय. त्यामुळे आदिवासी नागरिकांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागतोय. या रस्त्याबाबत तीन ते दोन हा चा प्रस्ताव मंजूर करता सादर केलाय आणि त्यासाठी नियोजन समितीकडनं वीस लाखांचा निधी सुद्धा वर्ग झालाय. त्यामुळे आदिवासी नागरिकांची समस्या ओळखून ह्या रस्त्याच्या तीन दोनच्या प्रवास प्रस्तावाला तातडीनं मंजुरी देण्यात यावी. तसंच खोट्या तक्रारी करून आदिवासी नागरिकांना आणि प्रशासनाला त्रास देणाऱ्या इसमाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश सुद्धा द्यावेत अशी मागणी सुद्धा सगळ्या आदिवासी बांधवांनी केली आहे. हा रस्ता पूर्ववत झाला नाही तर नाईलाजास्तव प्रशासनाविरुद्ध जन आंदोलन करून हा रस्ता पूर्ववत झाला नाही तर नाईलाजास्तव प्रशासना प्रशासनाविरुद्ध आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
मला रस्ता जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.
मी मच्छिंद्र नरेश कातकरी, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा सदस्य. जो काही आमचा काल फॉरेस्टवाले रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
आम्हाला जुना रस्ता आहे ना तोच आम्हाला चालू पाहिजे. तुम्ही कशाला ते बंद करता? आम्हाला चालू तर आम्हाला दवाखान्यात आम्हाला भाडं तोडं घेऊन तिकडशी जावं लागतं. जुने वाट बदलापासून आम्ही तिकडशी जातो, म्हणून आम्हाला तो चालू पाहिजे. न नाही तर चालू केला तर आम्ही उपोषणाला बसू.